चला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा पटापटा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा पटापटा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा पटापटा.
चला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा पटापटा. लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. ऋतिक दादा, आला का तू? हम्म, हम्म, हम्म. मनापासून आभार. बघ ना, किती दिवसातून आले ना live मी. माझी दीदी खूप दिवसांनी live झाली. हो, त्याबद्दल मनापासून आभार. <laughs> चला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. नमस्ते, नमस्कार, नमस्कार. <laughs> खूप दिवसांनी आली रे दादा लाईव्हला. जमत नाही माझं, काय करतो. चला, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. काय ग दीदी, कुठे आहेस कुठे? हाय, इकडंच आहे बाबा, डोंबोलीलाच आहे मी. पण काही जमत नाही रे बाबा. फोन केला तरी उचलत नाही. मग तू बघतो ना, मी लाईव्हला आज किती दिवसांनी आली सांग बरं. जमत नाही आता. बघ, स्वामीनी झोपली माझी तेव्हा आता लाईव्हला आले. नुसते पाहुणे पाहुणे चालता. आणि स्वामिनीच्या आजीची तब्येत बरी नव्हती ना दोन तीन महिन्यापासून. काय जमायचं नाही मला. हम्म.
जमत नाही रे दादा, जमत नाही माझं, काय करतो. आता पण पाहुणे होते, आत्ता पाहुणे गेले तेव्हा माझ्या स्वामीनी झोपले. माझ्या सासूला बघायला येणार आहे. छोटं घर आहे ना, त्याच्यामुळं काही जमलं नाही माझं live घेणं. काय म्हणतो मग, तुझं काय चालू आहे बाबा? लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. चला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा पटपट, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, कमेंट करा. माझं काय जॉब आणि घर, माझं काय जॉब आणि घर, बस. आणि कोण होती ती? त्याच्यावर झाला का साखरपुडा? काय नाव तिचं? सीमा. सीमाच आहे ना? काय झालं तुझं सीमाचं आणि तुझं? फिरायला जातो कुठं कुठं म्हणे. तू काय आमच्याकडे लक्ष देतेस का? अरे दादा, तुला ना लहान बाळ झाल्यावर कळल. इथं खाणं मुश्किल होऊन जातं, पिणं मुश्किल होऊन जातं, झोपणं मुश्किल होऊन जातं. तुला काय सांगू? माझे स्वामींनी रात्र रात्र जागवते आम्हा आम्हा लोकांना.